फेस्टिव्ह सीझन जवळ आलेला आहे, नवीन स्टॉक आलेला आहे, ब्रँडच्या साड्या राहणार आहे, सुंदर सुंदर कलर राहणार आहे, सगळे डार्क डार्क कलर राहणार आहे. एक एक पीस मी ओपन करून दाखवणार आहे. तुम्हाला जो कलेक्शन आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मेसेज करायचा आहे. हा जाणार आहे फर्स्ट कलर, ब्रँडची साडी राहणार आहे, खूप सुंदर पीस आहे. बघा एकदम सोबरसा पीस आहे आणि खूप छान याला ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि ह्या साडीत पूर्ण जरीची विविंग दिलेली आहे. सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे. ही लेस दिलेली आहे, कलर कॉम्बिनेशन मध्ये लेस दिलेली आहे. खूप सोबरचा पीस आहे, ब्रँडचा कलेक्शन राहणार आहे आणि याचा ब्लाऊज कलर कॉम्बिनेशन मध्ये दिलेला आहे. प्राइस राहणार आहे 990 रुपये, all over India shipping free राहणार आहे. हा बघा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसवर प्रिंट आणि फॉइल प्रिंट दोन्ही दिलेली आहे. हा बघा कलर कॉम्बिनेशन, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे. हा जाणार आहे फर्स्ट कलेक्शन, प्राइस राहणार आहे फक्त 990 रुपये. याच्यातला सेकंड डिझाईन पण खूप सुंदर आहे. कलर सगळे डार्क कलर येणार आहे. ही राहणार आहे सेकंड डिझाईन, प्रिंटेड येणार आहे. वाव, कलर खूप छान आहे. सेम प्राइस राहणार आहे 990 रुपये. सॉफ्ट येणार आहे एकदम साडी, एकदम सॉफ्ट येणार आहे. साडी अजिबात फुगणार नाहीये. खूप सोबरसा पीस आहे. सेम कलरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. तुम्हाला जो कलेक्शन आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, डायरेक्ट मेसेज करायचा आहे. 7 दिवसाच्या आत ऑल ओव्हर इंडिया कुठेही पार्सल भेटून जाते. बघा बॉर्डरला खूप सुंदर अशी जरी विविंग केलेली आहे, सोबरचं काम केलेलं आहे. प्रिंटेड साडी राहणार आहे, ब्लाऊजवर पण प्रिंट केलेली आहे. खूप सुंदर पीस दिलेला आहे, बॉर्डर पण एकदम सुंदर दिलेली आहे. साडी अजिबात फुगणार नाहीये आणि या साडीला पूर्ण लेस आहे, हे बघू शकता तुम्ही, पूर्ण लेस दिलेली आहे साडीला. जो नेसता भाग आहे तिथे सुद्धा पूर्ण लेस दिलेली आहे. ब्रँडचा पीस राहणार आहे, सोबर सुंदर कलेक्शन आहे. ही राहणार आहे तिसरी डिझाईन, खूप सुंदर कलर दिलेला आहे. वाव, कलर एकदम छान दिलेला आहे आणि बॉर्डर पण खूप सोबर सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. प्रिंटेड साडी आहे, साडी अजिबात फुगणार नाहीये. आणि हा राहणार आहे याचा ब्लाऊज पीस.
प्रिंट दिलेली आहे ब्लाऊजवर, अशी प्रिंट दिलेली आहे. पूर्ण साडीला लेस आहे, सुंदर पॅटर्न आहे, डिझाईन पण खूप सुंदर आहे. सोबरचा पीस आहे आणि साडी एकदम सॉफ्ट आहे. ब्रँडचा कलेक्शन राहणार आहे. प्राइस राहणार आहे फक्त 990 रुपये. All over India shipping free जाणार आहे. साडी अजिबात फुगणार नाही, एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आहे. आणि हा जाणार आहे चौथी डिझाईन. वाव, खूप सुंदर कलर दिलेला आहे, डिसेंट कलर दिलेला आहे. सेम याला पण लेस दिलेली आहे गोल्डन कलर मध्ये. प्रिंटेडच साडी येणार आहे, एकच कॅटलॉगचा पीस राहणार आहे हा पण. आणि हा आहे ब्लाऊज पीस, याच्याही ब्लाऊज पीसला प्रिंट दिलेली आहे आणि ब्लाऊजला लेस दिलेली आहे. जवळून दाखवते, ही ब्लाऊजला अशी प्रिंट राहणार आहे आणि साडीला पण अशी प्रिंट दिलेली आहे. मोबाईलच्या क्लिअरिटीमुळे 19-20चा फरक कलरमध्ये येऊ शकतो, पण ह्या व्हिडिओला कोणताच रिंग लाईटचा इफेक्ट दिलेला नाहीये. प्रिंटेड साडी आणि ही सुंदर अशी लेस दिलेली आहे. सोबर आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. साडी अजिबात फुगणार नाहीये. तुम्हाला जो कलेक्शन आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, मेसेज करायचा आहे. आणि ही बांधणीची डिझाईन खूप सुंदर पीस आहे. वा, ऑल ओव्हर साडीत अशी डिझाईन दिलेली आहे. पदर सेम राहणार आहे आणि याचा blouse piece plain blouse piece दिलेला आहे, थोडीशी लाईट लाईट प्रिंट दिलेली आहे. असा ब्लाऊज पीस येणार आहे. प्लेन दिसतोय पण अशी लाईट डिझाईन दिलेली आहे, एकदम लाईट लाईट प्रिंट दिलेली आहे याच्यावर. हा ब्लाऊज पीस सुंदर कलर आहे, खूप छान बांधणीची साडी आहे, एकदम सॉफ्ट आहे. लेस पण जवळून दाखवते, सोबरशी अशी डिझाईन दिलेली आहे लेसला, गोल्डन जरीचं काम केलेलं आहे आणि ऑल ओव्हर साडीत अशीच डिझाईन येणार आहे. खूप सोबर पीस आहे. प्राइस राहणार आहे 990 रुपये. All over India shipping free राहणार आहे. तुम्हाला जो कलेक्शन आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. 7 दिवसाच्या आत पार्सल कुठेही भेटून जातील. आणि उद्या काय नवीन हे बघण्यासाठी नक्की Follow करा. Thank you.